दशावतार नाट्यरसिकांसाठी खुशखबर. शनिवार दिनांक 6 जुलै ते रविवार दिनांक 7 जुलै 2024 पर्यंत लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळ आयोजित मान्सून महोत्सव 2024, वर्ष 12वे. शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी सायंकाळी ठीक 6:30 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दशावतारी नाट्य क्षेत्रामधील आघाडीचे कलाकार एकत्र येऊन सादर करीत आहेत संयुक्त दशावतार महान पौराणिक महानाट्य महारथी कर्ण. भूमिका व कलावंत: गणपती श्री प्रतीक कलिंगण, कर्ण दत्तप्रसाद शेणई, दुर्योधन बाबा मयेकर, शकुनी गौरव शिर्के, दुःशासन किरण नाईक, शल्य बाबली नाईक, अर्जुन मोरेश्वर सावंत, धर्म संजय काळे, कृष्ण आनंद कोरगावकर, वृषसेन आबा कलिंगण, वृषाली रोशन शिरोडकर, कुंती प्रशांत मेस्त्री. संगीत साथ हार्मोनियम पप्पू घाडीगावकर, पखवाज बाबा मेस्त्री, तालरक्षक विनायक सावंत, निवेदक राजा सामंत, विशेष सहाय्य सुधीर कलिंगण. प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ, नेरूर, तालुका कुडाळ. रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता संयुक्त दशावतार महान पौराणिक महानाट्य इंद्रभक्त इंद्रभानू. भूमिका आणि कलावंत: गणपती प्रतीक कलिंगण, इंद्र संजय वालावलकर, इंद्रभानू भरत नाईक, कृष्ण सिद्धेश कलिंगण, मेघवर्ण उदय मोर्ये, वृषकेतू सागर गावकर, भीम प्रसाद तवटे, रंभा यश जळवी, द्रौपदी शिवा मेस्त्री, नारद चारुहास मांजरेकर, मारुती केशव खांबल. संगीत साथ हार्मोनियम अमोल मोचेमाडकर, पखवाज अर्जुन सावंत, तालरक्षक हरेश नेमळेकर, निवेदक बादल चौधरी. विशेष सहाय्य सुधीर कलिंगण. प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ, नेरूर, तालुका कुडाळ. ठिकाण सिद्धिविनायक मंगल कार्यालय, रेल्वे स्टेशन रोड, कुडाळ येथे शनिवार दिनांक 6 जुलै ते रविवार दिनांक 7 जुलै 2024 पर्यंत लाजरी क्रिकेट ग्रुप आयोजित मान्सून महोत्सव 2024 या महोत्सवाचा सर्वांनी आनंद लुटावा असे आवाहन लाजरी क्रिकेट ग्रुपचे अध्यक्ष श्री राजू प्रकाश पाटणकर यांनी केले आहे.